Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आणि UNESCOच्या द्वारे या 12 किल्ल्यांना जेव्हा ओळख निर्माण होते तेव्हा पर्यटक जेव्हा निवडायचं असेल तेव्हा UNESCOच्या हेरिटेजला पहिल्यांदा जाईल की जर मला जायचं असेल या पृथ्वी तलावर तर ही ही स्थळं आहे जी मी बघितली पाहिजे आणि त्यामध्ये आता या स्थळांचा समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पर्यटनाला यामुळे एक नवीन जे आहेत बळ मिळणार आहे.
मुलाखतीची सुरुवातच मला या गोष्टीपासून करायची आहे की खूप ऐतिहासिक अशी गोष्ट काही दिवसांपूर्वी घडलेली आहे. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तब्बल 12 गड किल्ल्यांना थेट जागतिक नकाशावर स्थान मिळालेलं आहे. UNESCOच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये 12 गड किल्ले आलेले आहेत आणि त्यामुळे खूप मोठं यश म्हणता येईल. तर मुळात हे जाणून घ्यायचं आहे की जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये हे 12 गड किल्ले आले म्हणजे नेमकं काय झालं, याचा किती फायदा या पर्यटन स्थळाला होणार आहे आणि त्यासोबतच किती फायदा महाराष्ट्रातल्या एकूण पर्यटनाला होणार आहे.
नमस्कार. पर्यटन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कुठेतरी एक ब्रँडिंग ज्याला म्हणतो ना त्या गोष्टी असतात. म्हणजे आपण जेव्हा विचार करतो की मला कुठे एका विशिष्ट बाबीसाठी जायचे आहेत, जसं हिल स्टेशन आहे तर मी निवडतो हिल स्टेशन कोणते चांगले आहेत, मला बीच रिसॉर्ट पाहायचे असतील तर मी निवडतो कोणते समुद्रकिनारे छान आहेत, तसेच मंदिर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. या किल्ल्यांच्या बाबतीमध्ये UNESCO हेरिटेज किंवा युनिसेफ विरासतमध्ये जे आलेले आहेत याच्यापूर्वी 6 आपल्याकडची स्थळं जी आहेत, अजंठा एलोरा वगैरे जे आहेत ती UNESCOच्या हेरिटेजमध्ये होती, परंतु हे आता 7वं स्थळ 12 किल्ल्यांचं एकच मिळून त्यांनी जे रेकग्निशन दिलेलं आहे ती जी ओळख आहे. तर जेव्हा आंतरराष्ट्रीय पर्यटक जेव्हा समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेऊ इच्छितो तेव्हा तो एक बघतो की ब्ल्यू फ्लॅग बीच कुठे आहे. तर जगातले काही मोजकेच असे समुद्रकिनारे आहेत जे ब्ल्यू फ्लॅग म्हणजे पोहण्यामध्ये एकदम सुंदर नितळ पाणी, स्वच्छ पाणी, सुंदर वाळू असं त्याचे एकदम चित्र निर्माण होतं. त्याचप्रमाणे UNESCOच्या द्वारे या 12 किल्ल्यांना जेव्हा ओळख निर्माण होते तेव्हा पर्यटक जेव्हा निवडायचं असेल तेव्हा UNESCOच्या हेरिटेजला पहिल्यांदा जाईल. तो अंकोरवाटच्या मंदिराला जातो, तो ताजमहलला जातो, त्याच्यासमोर डोळ्यासमोर असं आहे की जर मला जायचं असेल या पृथ्वी तलावर तर ही ही स्थळं आहे जी मी बघितली पाहिजे आणि त्यामध्ये आता या स्थळांचा समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पर्यटनाला यामुळे एक नवीन जे आहेत बळ मिळणार आहे.